शुभविवाह या मालिकेच्या 27 मेच्या भागामध्ये फायनली CIDने आता तो मोबाईल ट्रॅक केलेला असतो आणि आकाशला त्या ठिकाणावरती बोलवतात आणि त्या ठिकाणावरती बोलवल्यावरती CID Gaikwad म्हणतात, तुम्ही जो नंबर पाठवलात ना तो आम्ही ट्रॅक केलाय आणि याच एरियामध्ये त्या मोबाईलचं लोकेशन दिसतंय आम्हाला. तर ही आतमध्ये आहे ना खोली, याच खोलीमध्ये तांडेल असेल असं वाटतंय. आकाश म्हणतो, मी पण तुमच्यासोबत येणार. यावरती मग मात्र CID म्हणतात, हे बघा आकाश सर, एकतर ऑलरेडी तुमच्या पायाचा प्रॉब्लेम आहे आणि त्यातच तुम्ही आत येणं हे खूप रिस्की आहे, मला नाही वाटत की तुम्ही आतमध्ये यावं. यावरती आकाश म्हणतो, त्या नराधमाला शिक्षा देण्यासाठी मला तिकडे यायचंच आहे. यावरती CID Gaikwad म्हणतात, मी तुम्हाला या सगळ्याची परवानगी नाही देऊ शकत, आम्हीच फक्त आतमध्ये जाणार, आतमधून जी काही खबर बात मिळेल त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला नक्की कळवू, पण सध्या तुम्ही बाहेरच थांबा. यावरती मग मात्र भूमी म्हणते, गायकवाड साहेब मी तर आत येऊ शकते, कारण मी त्या तांडेलला स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय, आयडेंटिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला या सगळ्याची नक्कीच मदत होईल, त्यामुळे मी तुमच्यासोबत येते. यावरती मग मात्र CID म्हणतात, हो या गोष्टीची गॅरंटी आहे की तुम्ही त्याला पाहिलं असल्यामुळे आयडेंटिफिकेशनसाठी तुम्ही आमची मदत नक्कीच करू शकता, तुम्ही आत येऊ शकता. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू स्वतःची काळजी घे. भूमी म्हणते, आकाश तू माझी काळजी करू नकोस, तुला ज्या कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केलाय त्याला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आकाश. असं म्हणत आता मात्र भूमी इकडे गायकवाडांच्या सोबत आतमध्ये येते. भूमी गायकवाडांच्या सोबत आत येते, पण इकडे एक वेगळाच ड्रामा रचलेला असतो. म्हणजे आता इकडे टोपीवरती तांडेल लिहून तांडेल सारखा एक माणूस उपडा पडलेला असतो. मग मात्र CID त्या तांडेल लिहिलेल्या माणसाला उपडं करतात आणि पाहायला लागतात आणि आता ते सांगतात, तांडेल तर मेलेला आहे. भूमी आपले डोळे बंद करून घेते. तोपर्यंत या सगळ्याचे फोटो काढले जातात, या सगळ्याचे फोटो काढले जातात आणि आता ते फोटो घेऊन CID बाहेर येतात. CID तांडेलला मृत घोषित करतात, पण ही ॲक्च्युली सगळी एक चाल असते. हे मात्र आता इकडे तांडेलला पण कळत नसतं आणि बाकी पण कुणाला कळत नसतं. CID म्हणतात, तांडेल बहुतेक मेलेला आहे, रागिणीने वेगळ्याच माणसाला मारून तांडेलला पळून जाण्यासाठी देशाबाहेर हा सगळा केलेला प्लॅन असतो. त्यानंतर मग मात्र CID बाहेर येतात. आकाश बाहेरच वाट पाहत असतो. बाहेर वाट पाहत आकाश विचार करत असतो, काय झालं असेल, तांडेल सापडला असेल का? तोपर्यंत CID आणि भूमी बाहेर येतात आणि आता इकडे आकाश वाट पाहत असतो आणि तांडेलचं काय झालं, कुठे आहे तांडेल असे प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती CID म्हणतात, काय सांगू तुम्हाला, अहो आम्ही आतमध्ये गेलो होतो पण तोपर्यंत तो तांडेल मेला होता, तांडेलचा मृतदेह आम्ही कॅप्चर केलेला आहे. यावरती आकाश म्हणतो, असं कसं, तांडेल कसा मरू शकतो, मग खरा गुन्हेगार कोण आहे हे समजणार कसं? यावर CID म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका बरं, तांडेल जरी गेला असला ना तरी त्याचा खरा सूत्रधार कोण आहे आणि तांडेलच्या मागचा माणूस कोण आहे हे सत्य आम्ही शोधून काढू, तुम्ही कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका.
असं म्हणत CID आकाशला आता मात्र तुम्ही शांत राहा, सगळं काही ठीक होईल असं समजवण्याचा प्रयत्न करत असले तरी आकाश खूप चिडलेला असतो. त्याला भूमी सांगते, आकाश तू काळजी करू नकोस, खरा गुन्हेगार आपल्यापर्यंत पोहोचणार हे मात्र नक्की. फायनली आकाश आणि भूमी घरी येतात. आकाश भूमी घरी आल्यावरती त्यांच्यावरती प्रश्नांची सरबत्ती होते. कुठे गेला होतात तुम्ही, काय करायला गेला होतात आणि इतक्या रात्रीचं एकटा जायची गरज काय होती, स्वतःच्या जीवावरती बेतलं असतं तर, असं म्हणत आजी चिडते. आणि आकाश, तुझा जीव आम्हाला किती प्रिय आहे माहिती ना, किती संकटातून तुझा जीव वाचवण्यामध्ये आपण यशस्वी ठरलोय आणि तू हे काय करायला गेला होतास आकाश, असं म्हणत आकाशवरती सगळेच जण प्रश्नांचा भडीमार करतात. राजा काका म्हणतात, आकाश अरे आम्हाला कुणाला तरी सांगायचं ना, आम्हाला कुणाला तरी विश्वासात घ्यायचं, असं अचानकपणे एकट्याने सुद्धा जाणं किती सोयीस्कर आहे तू मला सांग बरं. यावरती आकाश म्हणतो, राजा काका माझ्यासाठी तो पकडला जाणं हे खूप महत्वाचं होतं. त्यावरती आता मात्र इकडे पौर्णिमा म्हणते, मला माहितीये ना हे सगळं ना कारस्थान, हे सगळं कारस्थान भूमिताईचं असणार आहे, भूमिताईनेच हे सगळं घडवून आणलेलं असणार आहे, म्हणजे भूमिताईला सवय आहे ना पुढे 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 करण्याची, असं म्हणत इकडे आता मूर्ख पौर्णिमाने हे सगळं बोलून किती मूर्खपणा केलाय याची तिला बिलकुल कल्पना नसते. मग मात्र आकाश चिडतो आणि खबरदार पौर्णिमा, काय चाललंय तुझं, काय बडबडतोयस, त्याचा शोध घेणं ही माझी प्रायोरिटी होती, भूमी फक्त मला मदत करत होती, या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त माझंच बोलणं चालू होतं, भूमीचं याच्यामध्ये काही नव्हतं, तू काय बोलतेस, तुला अक्कल तरी आहे का, असं म्हणत आता मात्र आकाश म्हणतो, भूमीला याच्याबद्दल काही कोणी बोलायचं नाही, भूमीचा या सगळ्यामध्ये काहीच हात नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, त्याला शोधणं ही माझी प्रायोरिटी होती, त्याने माझं काय नुकसान केलंय तुम्हाला माहिती आहे ना, या बोट ब्लास्टमध्ये मी किती मोठ्या नुकसानाला सामोरं गेलोय मला माहिती आहे, मी माझी आवडीची वस्तू गमावले मला माहिती आहे, आम्हाला दोघांना मारण्याचा प्लॅन त्याने केला होता मला माहिती आहे. भूमी म्हणते आम्हाला दोघांना, मग आकाश गडबडतो आणि नाही म्हणजे ते हे असं म्हणत आकाश विषय बदलतो. त्यावरती आता मात्र आकाश आत्यासमोर येऊन उभा राहतो आणि आत्या अगं मी चुकलो, खरंच मला माहिती आहे मी चुकलो. भूमी सुद्धा सगळ्यांची माफी मागते आणि आजी रडायला लागते. आकाश तुला काही झालं असतं तर वरती जाऊन तुझ्या आईबाबांना मी काय तोंड दाखवलं असतं, आकाश तुला समजतंय का तू किती मोठी चूक केलेस ते, असं म्हणत आजी आकाशला पटवून देत असते की पुन्हा असं काहीतरी चुकीचंपणा करू नकोस. राजा काका म्हणतात हो रे, आणि या सगळ्यामध्ये तू विसरलास का तुझ्या आत्याचा 50वा वाढदिवस आहे ते. यावरती आकाश म्हणतो नाही नाही, आत्याचा 50वा वाढदिवस मी कसा विसरेन, आजी काय करायचंय, कसं सेलिब्रेट करायचंय आत्याचा वाढदिवस. आजी म्हणते खूप मोठा केक आणि खूप छान सेलिब्रेशन करायचं आहे. याच्यावरती आकाश म्हणतो काळजीच करू नका, सगळं सेलिब्रेशन अगदी उत्तम पद्धतीने होणार, असं म्हणत आकाश आता आत्याकडे येतो आणि आत्या खरंच मला माफ कर, उद्या तुझा वाढदिवस आपण जंगी साजरा करू. अथर्व म्हणतो हो अभिजित दादा सगळी तयारी आपण घरच्या घरीच करूया, असं म्हणत सगळेजण आता रागिणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी उत्सुक असतात. त्यातच आता भूमी सांगते आत्या तुम्हाला या सगळ्यामध्ये असं काही गिफ्ट देईन ना की त्याची तुम्ही कल्पना पण केली नसेल, असं म्हणत आता इकडे म्हणजे सगळ्यांच्या समोर भूमीने आत्याला गिफ्ट काय देणार किंवा गिफ्ट देणार हे सांगितल्यामुळे सगळ्यांना जरा धक्काच बसतो. म्हणजे नक्की भूमीच्या मनात काय चाललंय हे अजूनही कोणाला माहीत नसतं. मग रागिणी आत येते आणि त्याच वेळेला आकाश बोलत असतो, अगं पण इतकं करून आम्हाला काही यश झालं नाही, तो तांडेल मेला, त्याची डेड बॉडी सापडली. रागिणीला एवढंच ऐकायचं असतं. ते ऐकल्यावर ती खुशीत रागिणी आत येते आणि चला या रागिणीला आता कोणी मातच देणार नाही, तांडेलला मेला याच्यावरती यांचा विश्वास बसलाय. आणि मग ती तांडेलला कॉल करते. तांडेलला कॉल करून ती सांगते, तांडेल हे बघ आपला प्लॅन बरोबर अचूक चाललेला आहे, म्हणजे आपण या लोकांच्या समोर तू मेलायस हे सिद्ध करायचं होतं ना, तर या लोकांचा विश्वास बसलेला आहे की तू मेलेला आहेस आणि या सगळ्यामुळे आता तुझं इथून तिकीट कापायची वेळ आलेली आहे. तू एक काम करायचं आहेस की या सगळ्यामध्ये तू निघायचं आणि आता इथून थेट फॉरेनला जायचं. पुन्हा इथे मला कधी दिसलास तर बघ, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तुला आता बाहेरच जायला लागेल. असं म्हणत इकडे आता रागिणीने तांडेलला बाहेर पाठवण्याची देशाबाहेर व्यवस्था केलेली असते. फोन ठेवला, ती विचार करते चला हा सगळा अध्याय संपलाय. फायनली दुसऱ्या दिवशी रागिणीचा वाढदिवस असतो. वाढदिवसाला रागिणी राजा खाली घेऊन येतात. सगळेजण वाढदिवस अगदी जोरा शोरात साजरा करतात, रागिणीला विश करतात. आजीने रागिणीला सोन्याच्या बांगड्या गिफ्ट केलेल्या असतात. यावर ती रागिणी म्हणते, आई एवढं महागडं गिफ्ट कशाला? आजी म्हणते राहू दे की. असं म्हणत आजीने आता सोन्याच्या बांगड्या गिफ्ट केल्यावर ती राजा काका गुलाबाचं फूल देतात. त्यानंतर रागिणीला छानपैकी सोन्याचं कसलं तरी नेकलेस वगैरे असलेला बॉक्स देतात. एक एक करत रागिणी समोर खूप सारे गिफ्ट येत असतात आणि आता रागिणीला गिफ्टची बरसात होत असते. रागिणी खूप खुश असते या गिफ्टमुळे नाही किंवा या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमुळे नाही, तर खुश असते ती म्हणजे आपला प्लॅन वर्कआउट झाल्याच्या खुशीमध्ये की कसं काय तांडेलला हाताशी धरून या लोकांना मूर्ख बनवलंय. एक एक करत सगळेजण गिफ्ट देत असतात. राजा का म्हणतात, अगं रागिणी एवढे गिफ्ट दे मी ठेवतो. रागिणी म्हणते माझे आहेत, माझ्याजवळ नाही हो यायचं. असं म्हणत नाटकी रागिणी नाटकं करत असते. तोपर्यंत सगळेजण गिफ्ट देत असतात आणि त्याच वेळेला भूमीची एंट्री होते. डॅशिंग एंट्री करत भूमी म्हणते, आत्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी तुम्हाला तुमच्या वाढदिवसाला असं काही जगावेगळं गिफ्ट देईन. यावरती रागिणी म्हणते, भूमी तू गिफ्ट आणलंस? यावरती भूमी सांगते, हो, कारण तुम्हाला माहितीये तुमचा तुमच्यापेक्षा जास्त जीव आकाशमध्ये आहे. आकाश तुमचा जीव आहे आणि आकाशच्या जीवावरती खेळणाऱ्या व्यक्तीला तुम्ही कसं सोडाल आणि आकाशच्या जीवावरती लपून छपून वार करणाऱ्या व्यक्तीला मी शोधून आणलंय. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, मी तांडेलला आणलंय. आता मात्र रागिणी म्हणते, काय, पण तांडेल मेला होता ना?
यावरती आता CID तांडेलला घेऊन येतात. आजीला पण धक्का बसतो, म्हणजे काल तर या दोघांनी सांगितलं होतं की तांडेल मेलेला आहे, मग आज कसं काय तांडेलला घेऊन हे आले? सगळ्यांनाच धक्का बसतो आणि राजा का म्हणतात, तांडेल? मग काल तुम्ही काय म्हटलं तांडेल मेलाय म्हणून? यावरती CID सगळा खुलासा करत म्हणतात, हो म्हणजे कालाने आम्हाला असंच दाखवलं की हा मेलाय, एका वेगळ्याच व्यक्तीला मारून त्याने तिकडे ठेवलं आणि आम्ही त्या व्यक्तीचे फोटो काढून हा मेलाय असं गृहीत धरून तिकडून निघालो होतो. पण त्याच वेळेला भूमी मॅडम आम्हाला म्हटल्या की त्या तांडेलचा मला फोटो दाखवा बरं. मग भूमी मॅडमने तो फोटो बघितला. भूमीने तो फोटो बघितल्यावर तिने तांडेलला ओळखलेलं असतं की हा तांडेल नाहीच आहे, हा तांडेल नाही आहे, कारण मी तांडेलला याच्या आधी खूप वेळा पाहिलंय, हे काहीतरी कारस्थान आहे. आणि तेवढ्या CIDचा एक माणूस सांगायला येतो, सर या रूमच्या मागून ना मी एक टपरी आहे चहाची, तिथे विचारलं आणि या तांडेलचा फोटो दाखवला ना, तर त्या चहावाल्याने मला सांगितलं की हा माणूस थोड्याच वेळापूर्वी या घरातून पळून गेला. म्हणजे एका व्यक्तीला मारून आपले कपडे घालून तो तांडेल आहे असं दाखवायचा प्रयत्न करून हा पळण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला त्याला पकडायला पाहिजे. CID म्हणतात, तुम्ही काळजी करू नका भूमी मॅडम, त्या माणसाला पकडून आम्ही तुमच्या घरी घेऊन येतो, पण तोपर्यंत हा माणूस मेलाय असंच तुम्ही घरी सांगा, म्हणजे त्यांचा विश्वास बसेल की तुमचा विश्वास बसलाय, असं म्हणत मग मात्र CIDने योग्य ती युक्ती करत सगळं आता प्लॅनिंग करून तांडेलला जिथे चाललेला असतो फॉरेनला पळून त्या एअरपोर्टवरून पकडून आणलेलं असतं. मग मात्र आकाश चिडतो आणि रागारागात उठायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश सांभाळून. आकाश म्हणतो, काय सांभाळून, काय सांभाळून, या माणसाने किती माझ्या आयुष्याचं नुकसान केलं तुला कळतंय का? तो बोट ब्लास्ट घडवून आणलाय, या बोट ब्लास्टमध्ये या सगळ्यामध्ये दोघांचा जीव गेला असता. भूमी म्हणते, काय आकाश, दोघांचा? आकाश म्हणतो, या माणसाला मी सोडणार नाहीये, याने माझ्या आयुष्याचं किती मोठं नुकसान केलंय, याला सांगायला सांगा की या घरातली कोणती व्यक्ती आहे जी त्याला मदत करते आहे. तांडेल काही बोलायला तयार नसतो. कोणती व्यक्ती मदत करते हे मात्र तांडेल काही सांगत नाही. मग CID चिडतात. चिडलेले CID त्याला बेदम मार देतात. इकडे आता अभिजितचा चेहरा पाहण्यासारखाच होतो, कारण आपल्यावरती प्रकरण शेकणार, कारण प्रत्येक वेळेला आई तिच्यावरती काही आलं की आपल्यावरती ढकलून मोकळं होते. आता सुद्धा आपल्याला जेलमध्ये जावं लागणार या तयारीत अभिजित असतो आणि त्याचा चेहरा पाहण्यासारखा असतो. इकडे आता CIDने बेदम मार दिला. तांडेल म्हणतो, सांग थांबा थांबा, मारू नका, जे काही खरं आहे ते मी सांगतो, दुसऱ्याचा आरोप स्वतःवरती घेऊन मी का मार खात बसू, ते काही नाही, मला सत्य तुम्हाला सांगायलाच पाहिजे, असं म्हणत तांडेल आता सगळं सत्य सांगायला लागतो. आणि तांडेल म्हणतो, मला सुपारी दिली होती तो बोट ब्लास्ट घडवून आणण्याची आणि या दोन माणसांना मारण्याची मला सुपारी मिळाली होती, असं म्हणत तांडेल आता सगळं सत्य सांगायला लागतो. CID म्हणतात, बोल, कुणी सुपारी दिली होती? असं म्हटल्यावर ती तांडेल ताबडतोब ताबडतोब आता इकडे हात दाखवतो. तांडेलने हात दाखवल्यावर ती सगळ्यांचं लक्ष रागिणीकडे जायला लागतं. रागिणीने सुपारी दिली होती, अभिजितने सुपारी दिली होती आणि तिकडे राजा काका पण असतात. हे सगळं दृश्य काय चाललंय काहीच कळत नसतं. कोणीही इकडे तिकडे पाहत नसताना मात्र आता तांडेल रागिणीकडे बोट दाखवून या बाईने सुपारी दिली होती असं सांगतो. राजा काका, आजी सगळ्यांना धक्का बसतो की हे नक्की काय चाललंय तरी काय, म्हणजे ह्या तांडेल आता हे बोलतोय ते खरं की नक्की काय खरं? सगळेजण विचार करत बसतात आणि सगळेजण रागिणीकडे बघत बसतात. रागिणीवरती आता मात्र मोठी नामुष्कीची वेळ आलेली असते. आता रागिणीची रवानगी जेलमध्ये होणार का की अभिजितला पाठीशी घालणार की राजा काकांना, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.